असला काळ जरी संघर्षाचा तरी परिश्रमाने मोठ्या उन्नतीचा. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ मेष जातकांसाठी खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे. वीस मार्च दोन हजार पंचवीसपासून मेष जातकांसाठी साडेसाती देखील सुरू होत आहे. साडेसाती ही एरवी वाईट नसते किंवा प्रत्येकालाच ती त्रासदायक ठरते असंही नाही, परंतु त्याच काळातील इतर ग्रहस्थिती बघितली असता तेव्हा तुम्हाला साडेसाती सुरू होईल तेव्हा तिथे राहू ग्रह अगोदरच उपस्थित असेल. म्हणजे एका राक्षसाच्या जोडीला जेव्हा दुसरा राक्षस ग्रह येऊन मिळतो किंवा राक्षस ग्रह म्हणण्यापेक्षा दोन पापग्रह एकत्रित तुमच्या व्ययस्थानात येतात, त्याचवेळी तुमचे व्ययेश गुरुदेव हे अतिचार गतीने प्रवास करतात. या सगळ्यांचा दुष्प्रभाव कुठेतरी होताना दिसतो. म्हणून साडेसातीचा हा पहिला टप्पा मेष जातकांसाठी बऱ्यापैकी संघर्षाचा राहील. मात्र संघर्षातून मिळणाऱ्या यशाचं महत्त्व हे मोठं असतं, जास्त असतं, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ज्योतिषप्रेमींच्या विशेष मागणीवरून आपण दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या सहा वर्षाचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मेष राशीसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ कसा राहील हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. या काळातील काही विशेष ग्रहस्थिती आणि त्याचा तुमच्यावर होणारा परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने चर्चा करणार आहोत. तसंच शेवटी मी तुम्हाला या काळात करावयाचे विशेष काही उपाय सांगणार आहे, म्हणून या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. आपण दैनिक, साप्ताहिक, मासिक, वार्षिक राशी भविष्य घेत असतो. त्यात दैनिक आणि साप्ताहिक राशी भविष्य हे व्हॉट्सअपवर, तर मासिक आणि वार्षिक राशी भविष्य आपण यूट्यूब चॅनलवर अपलोड करत असतो. त्याचा लाभ घेत असताना तुमचे अनेक प्रश्न माझ्यापर्यंत येतात. कम्युनिटी ही महत्त्वाचीच असते, किंबहुना कम्युनिटी आहे म्हणूनच आजचं आपलं चॅनल चालतं. तुम्हा सगळ्यांचे अनेक प्रश्न येतात, त्यानुसार मागील काही काळात सातत्याने येणारा प्रश्न म्हणजे दोन हजार तीसपर्यंतचा कालावधी आमच्यासाठी कसा असेल, त्यानुसार आपण या विषयाची निवड केलेली आहे. अर्थात ही सर्व माहिती तुम्हाला तुमच्या राशीनुसार हवी असल्यास कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं नाव आणि राशी लिहून ते आमच्यापर्यंत पोहोचवावं.
दोन हजार तीस पर्यंतच्या काळामध्ये तुमचा एखादा विशेष हेतू असेल की आपल्याला दोन हजार सत्तावीसमध्ये स्वतःची वास्तू करायची आहे, तर त्या काळात माझ्यासाठी वास्तू योग्य आहे का? किंवा तुमच्या विवाहाचा विचार असेल, तुमचं एखादं स्वप्न असेल, शिक्षण पूर्ण करायचं असेल, परदेशात जायचं असेल, अशी कोणती गोष्ट तुम्हाला करायची असेल तर तुमच्या राशीला तो कालावधी योग्य आहे का? या प्रकारे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही आपली राशी आणि प्रश्न लिहून पाठवा. लक्षात घ्या की इथे जन्माचा तपशील देण्याची आवश्यकता नाही, केवळ तुमची राशी आणि प्रश्न लिहून पाठवा, त्यानुसार आम्ही देण्याचा नक्की प्रयत्न करू. तर मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला शनिदेवांचं गोचर तुमच्या लाभस्थानातून सुरू आहे, तर गुरुदेवांचं गोचर तुमच्या धनस्थानातून सुरू आहे. या दोन्ही अत्यंत सकारात्मक बाबी म्हणता येईल, परंतु ही केवळ सुरुवात झाली. तसंच कधीही राशी स्वामी हा सगळ्यात महत्त्वपूर्ण मानला जातो. त्यानुसार विचार केला असता मेष राशीचे स्वामी मंगळदेव दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला नीचीचे असून तुमच्या चतुर्थ स्थानातून त्यांचा प्रवास सुरू आहे. एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ते वक्री होऊन मिथुन राशीत प्रवेश करतील. पुन्हा ते कर्क राशीत येतील, तर ते जवळपास सात जून दोन हजार पंचवीस पर्यंत कर्क राशीत आहे. सर्वसाधारणपणे दीड महिन्यात राशी परिवर्तन मंगळदेव करतात, मात्र मिथुन आणि कर्क राशीत ते बराच काळ वास्तव्य करणार आहे. मिथुन ही त्यांच्या शत्रुग्रहाची रास आहे, तर कर्क राशीत ते नीचीचे होतात, कारण मंगळ हा अग्नितत्वाचा ग्रह आहे, त्यामुळे चंद्राची शीतल रास त्याला मानवत नाही. मंगळ म्हणजे धडाडी, तर चंद्र म्हणजे निवांत, सौम्य, सुख, समाधान होय. या गोष्टी मंगळाला अजिबात मानवत नाही. मंगळ म्हणजे कर्तृत्व, तर चंद्र म्हणजे आराम होय. या गोष्टी देखील मंगळाला मानवत नाही. आता तो तुमचा राशी स्वामी असल्यामुळे त्याचा थेट प्रभाव तुमच्यावर पडत असतो. या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं व्यक्तिमत्व हे प्रचंड परिश्रम करण्यासाठी धडपडणारं, आपण काय करू शकतो यासाठी परिश्रम करणारं राहील. मात्र त्या तुलना तुलनेत तुम्हाला यश मिळेलच याची शाश्वती देता येणार नाही किंवा इतर ग्रहांची साथ मिळणार नाही. तुम्हाला मंगळाकडे लक्ष द्यावं लागेल. तुमच्या कुलदेवाची आराधना करणं देखील या काळात कुठेतरी गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा मंगळ शांत होईल. त्यानंतर सात जून रोजी जेव्हा मंगळ सिंह राशीत प्रवेश करेल तेव्हा तुम्हाला त्याच्याकडून बऱ्यापैकी सहकार्य प्राप्त होईल, परंतु तोपर्यंतचा कालावधी तुमच्यासाठी थोडा कठीण आहे. यानंतर जेव्हा आपण दोन हजार पंचवीस मधला कठीण काळ म्हणून पाहतो की शनिदेव मीन राशीत प्रवेश करतील.
वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ते राशी परिवर्तन करून मीन राशीत प्रवेश करतील, तेव्हा राहू देखील तिथेच विराजमान असेल. तेव्हा शनीचा प्रवास राहूकडे आणि राहूचा प्रवास शनीकडे ही स्थिती निर्माण होईल. हे दोन्ही ग्रह जलतत्वाच्या राशीत तुमच्या व्ययस्थानात उपस्थित राहतील. त्याचा तुमच्यावर तीव्र प्रभाव होताना दिसून येतोय, कारण शनिदेव हे तुमच्यासाठी कर्मेश व लाभेश आहेत. कर्म अधिपती आणि लाभ अधिपती व्ययस्थानात गेल्यामुळे, जलतत्वाच्या राशीत गेल्यामुळे, तुमचा राशीस्वामी स्वतः प्रबळ नसल्यामुळे या काळात मोठा संघर्ष निर्माण होताना दिसत आहे. यानंतर पुढील महत्त्वाची बाब म्हणजे गुरुदेवांची अतिचार गती होय. गुरुदेव एका राशीत सर्वसाधारणपणे बारा ते तेरा महिने राहतात, म्हणजे तीस अंशाची वाटचाल करायला त्यांना जवळपास बारा महिने लागतात. मात्र दोन हजार पंचवीसच्या चौदा मेला गुरुदेव राशी परिवर्तन करून मिथुन राशीत प्रवेश करतील आणि त्यानंतर लगेचच पाच महिन्यात अतिचार गतीने ते राशी परिवर्तन करून पुन्हा कर्क राशीत प्रवेश करतील. ही एका अर्थाने शुभ बाब म्हणता येईल, कारण गुरु हा जीवकारक ग्रह मानला जातो. गुरु हा संरक्षक ग्रह आहे. अलीकडे विज्ञानाने देखील मान्य केलं आहे की अंतराळातील कचरा गुरु ग्रह स्वतःकडे ओढून घेतो आणि म्हणून पृथ्वी सुरक्षित राहते. तर असा हा गुरु त्या काळात उच्चीचा होईल, त्याचे संरक्षण करण्याची क्षमता वाढेल, परंतु तो अतिचार गतीने कर्क राशीत गेलेला असेल. अठरा ऑक्टोबर ते डिसेंबर पंचवीस पर्यंत तो तिथे राहील आणि त्यानंतर पुन्हा मागे मिथुन राशीत येईल. त्यानंतर पुन्हा दोन जून सव्वीस रोजी तो कर्क राशीत जाईल आणि तिथे देखील त्याची अतिचार गती सुरूच राहील. म्हणजे येणारे आठ वर्ष जर आपण पाहिले तर त्यात गुरु हा स सातत्याने अतिचार गतीने प्रवास करेल. मग वक्री होईल, मागे येईल, पुन्हा पुढे जाईल. हा जो गुरुच्या प्रवासाचा वेग आहे तो एकंदरीत पृथ्वीसाठी त्रासदायक ठरणार आहे. असा सर्व प्रवास गुरुचा सुरू राहील. याशिवाय शनी जलतत्वात गेलेला असेल, त्याचा जर आपण विचार केला तर दोन हजार पंचवीस हे वर्ष मेष राशीच्या दृष्टीने सोपं नाही, ते संघर्षाचं राहणार आहे. त्यातल्या त्यात जून आणि जुलै हे दोन महिने तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये उत्तम सापडतील, कारण त्या काळात राशी स्वामी प्रबळ झालेला असेल. राहू तुमच्या लाभस्थानात गेलेला असेल, कारण अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी राहू ग्रह तुमच्या लाभस्थानात प्रवेश करेल, त्यामुळे तुमच्या प्रश्नाची तीव्रता कमी होईल. लाभस्थानातील राहू तुम्हाला जवळपास दीड वर्ष सकारात्मक लाभ देईल. म्हणजे मे पंचवीसपासून तर डिसेंबर सव्वीसपर्यंतचा कालखंड राहू तुम्हाला शुभ फळं देईल. त्यानंतर डिसेंबर सव्वीसमध्ये तो तुमच्या दशमस्थानात येईल. ज्योतिष नियमानुसार दशम स्थानातील राहूला सकारात्मक मानल्या जाते. राहू दसमे तो दुनिया बसमे असं देखील म्हटलं जातं, कारण राहू म्हणजे अटॅचमेंट, राहू म्हणजे अटॅ अचिव्हमेंट, राहू म्हणजे एखादी गोष्ट मिळवणं आणि ती गोष्ट मिळवण्यासाठी प्रचंड प्रयत्न करणं होय. तर दशम स्थानातील राहू हा तुम्हाला ती दिशा देईल. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही त्या दिशेने प्रचंड परिश्रम कराल. याच काळात तुमचे भाग्येश आणि व्ययेश असलेले गुरुदेव हे तुमच्यासाठी विशेष सकारात्मक होतील. तेव्हा त्यांचा प्रवास कर्क आणि सिंह राशीतून सुरू असेल. अर्थात त्यांची अतिचार गती आणि वक्री गती जेव्हा आपण विचार करतो तेव्हा ती एक नकारात्मक बाब असली तरीसुद्धा गुरुदेव हे तुमचे भाग्येश असल्यामुळे कुठेतरी सकारात्मकता ते नक्कीच देतील. महत्त्वाची बाब म्हणजे दोन हजार सव्वीसच्या जूनमध्ये जेव्हा ते कर्क राशीत उच्चीचे होतील तेव्हा त्यांची ती उच्च अवस्था तुमची भाग्यवृद्धी करणारी राहील. दोन हजार सव्वीसमध्ये जून ते डिसेंबर हा कालखंड गुरुदेव तुम्हाला प्रगतीच्या अनेक संधी देतील, सकारात्मकता देतील, धार्मिक कार्य करण्यासाठी प्रवृत्त करतील, तुम्हाला अनेक संघर्षातून पुढे नेतील. परदेशात असलेले जातक पुन्हा भारतात परत येतील. किंबहुना तुम्ही मेष राशीचे असाल आणि परदेशात राहत असाल तर तुम्ही जितक्या लवकर भारतात याल ते तुमच्यासाठी तितकं उत्तम असेल, कारण गुरु हे तुमच्या राशीसाठी भाग्येश आणि व्ययेश आहे. गुरुचं जे हे, हे आठ वर्षाचं गोचर आहे, अतिचार गती आणि वक्री गती असं जे सातत्याने आठ वर्ष होणार आहे ते पाहता तुम्ही जितक्या लवकर आपल्या देशात परत याल तेवढं तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. म्हणजे जे मेष जातक परदेशात राहत असतील त्यांनी हळूहळू आपली गुंतवणूक भारताकडे करावी, ते तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील. किंवा तुम्ही परदेशात आतापर्यंत जे काही पैसे कमवलेले असतील त्याची गुंतवणूक भारतात करून ठेवली तर योग्य वेळी जेव्हा तुम्ही भारतात परत याल तेव्हा त्याचा तुम्हाला लाभ होईल. कारण आंतरराष्ट्रीय राजकारण जेव्हा आपण बघतोय तेव्हा तुम्हाला विशेषतः परदेशात जे मेष जातक आहेत त्यांच्यासाठी भारतात परत येण्याचे योग निर्माण होताना दिसत आहे.
हे दोन पद्धतीने होईल. एकतर तुम्हाला परदेशात राहणं असह्य होईल आणि दुसरी बाब म्हणजे तुम्हाला आपल्या देशाची ओढ लागेल. निसर्ग कुंडलीत अशी स्थिती असल्यामुळे अनेक राशींसाठी हा योग निर्माण होतोय. विशेषतः अग्नितत्वाच्या आणि जलतत्वांच्या राशीसाठी हा योग तीव्रतेने निर्माण होतोय. म्हणून मेष राशीच्या जातकांनी या बाबतीत विचार करावा. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून मेष जातकांसाठी साडेसाती देखील सुरू होत आहे. साडेसाती ही एरवी वाईट नसते किंवा प्रत्येकालाच ती त्रासदायक ठरते असंही नाही, परंतु या काळातील ग्रहस्थिती बघितली असता जेव्हा तुम्हाला साडेसाती सुरू होईल तेव्हा तिथे राहू ग्रह अगोदरच उपस्थित असेल. म्हणजे एका राक्षसाच्या जोडीला दुसरा राक्षस ग्रह येऊन मिळतो किंवा राक्षस ग्रह म्हणण्यापेक्षा दोन पापग्रह एकत्रित तुमच्या व्ययस्थानात येतात. त्याचवेळी व्ययेश गुरुदेव अतिचार गतीने प्रवास करतात. या सगळ्यांचा दुष्प्रभाव होताना दिसतो. म्हणून साडेसातीचा हा पहिला टप्पा मेष जातकांसाठी बऱ्यापैकी संघर्षाचा राहील. आत्ताच आपल्या देशात परत जावे का असा विचार तुमच्या मनात निर्माण होईल. तसंच साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल तेव्हा कदाचित तुम्ही भारतात परत आलेले असाल. तीन जून दोन हजार सत्तावीस रोजी तुमच्यासाठी साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल आणि तेव्हा शनिदेव स्वतः नीचीचे झालेले असतील. म्हणजे दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला शनिदेव तुमच्या लाभस्थानात आल्यामुळे ते तुम्हाला लाभ देत आहे. तेच शनिदेव मार्च पंचवीसमध्ये तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करून तुमच्यासाठी साडेसाती सुरू करतील. त्यानंतर सत्तावीसमध्ये ते तुमच्या राशीमध्ये प्रवेश करून नीचीचे होतील. परिणामी अनेक वेळा लाभात नुकसान किंवा हातातोंडाशी आलेला घास निघून जाणं, काम करताना किंवा निर्णय घेताना चूक होणं, आर्थिक नुकसान होणं अशा अनेक प्रश्नांचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो. कौटुंबिक दृष्टीने विचार केला असता वडिलांचं सौख्य कमी होणं, वडिलांवर संकट येणं यासारखे प्रभाव देखील तुमच्या बाबतीत निर्माण होऊ शकतात. अशा सर्व परिस्थितीतून वाटचाल करण्यासाठी गुरुदेव जेव्हा कर्क राशीत जातील तेव्हा त्यांचं एक सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. याशिवाय राहूकडून देखील सहकार्य प्राप्त होणार आहे, कारण राहू कुंभ आणि मकर या दोन राशींमध्ये गोचर करणार आहे. म्हणजे अठरा मे दोन हजार पंचवीसपासून तर डिसेंबर सव्वीसपर्यंत तो कुंभ राशीत राहतील आणि नंतर डिसेंबर सव्वीसपासून जून अठ्ठावीसपर्यंत मकर राशीत राहील. त्यानुसार लाभस्थानातील राहू आणि दशम स्थानातील राहू हा अनेक बाबतीत तुम्हाला सहकार्य करेल. तुमच्यामध्ये तो एक संघर्षाची क्षमता विकसित करेल. आणि आपण जेव्हा दीर्घकालीन भविष्य बघतो तेव्हा शनी, राहू, केतू आणि गुरु हे ग्रह सगळ्यात महत्त्वाचे ठरतात.
शनिदेवांचा प्रवास आपण सविस्तरपणे समजून घेतला, साडेसातीचे टप्पे देखील समजून घेतले. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सतरा एप्रिल दोन हजार तीस रोजी शनिदेव जेव्हा वृषभ राशीत जातील तेव्हा तुमचा साडेसातीचा त्रास हा बऱ्यापैकी कमी झालेला असेल. त्याचवेळी वृश्चिक राशीत गुरुदेवांचं गोचर सुरू असेल तेव्हा देखील त्यांचं गोचर अतिचार गतीने आणि वक्री गतीने सुरू असल्यामुळे गुरु आणि शनी हे दोन्ही ग्रह एकमेकांच्या समोर येतील. ते एकमेकांच्या एकशे ऐंशी अंशावर असतील. कुटुंब स्थान आणि अष्टम स्थान यातून ते एकमेकांवर दृष्टी टाकतील आणि त्याचा देखील नकारात्मक प्रभाव तुम्हाला सहन करावा लागेल. अनेक वेळा काय होतं की माणसाची पत्रिका ही वैयक्तिक आणि सामूहिक दृष्टीने प्रभाव करीत असते. म्हणजे जेव्हा आपण आपल्या पत्रिकेचा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला शहराच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या आणि राज्याच्या या देशाच्याही पत्रिकेचा विचार करावा लागतो. जे जागतिक ग्रहमान आपण बघतोय त्याचा विचार करीत असताना हे लक्षात येतं आणि त्यामुळे वैयक्तिक संघर्ष विविध राशींना विविध पद्धतीने करावा लागणार आहे. मग यात खूप मोठा संकट येईल का? तिसरं महायुद्ध होईलच का? या बाबतीत मी सांगू इच्छिते की ती शक्यता देखील थोडी कमी आहे. ती कमी होण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे हर्षलसारखा ग्रह जो मेष राशीतून प्रवास करीत आहे तो आता वृषभ राशीत जाईल. वृषभ राशीत गेल्यावर तो जोपर्यंत कृत्तिका नक्षत्रात असेल तोपर्यंत थोडासा तणाव राहील. मात्र ज्यावेळी त्याचं नक्षत्र बदल होईल त्यावेळी युद्धाचं वातावरण बऱ्यापैकी निवळण्याची शक्यता निर्माण होते. कारण मेषेतला हर्षल हा माणसाचा इगो वाढवतो, युद्धाला प्रवृत्त करतो आणि ते जेव्हा तो वृषभ राशीत म्हणजे पृथ्वी तत्वाच्या राशीत जाईल तेव्हा त्याच्या दृष्टीने स्थैर्य महत्त्वाचं ठरेल. तिथे त्याची भूमिका बदलताना दिसून येते. म्हणजे मेष राशीचा जरी आपण अभ्यास करत असलो तरी जेव्हा दोन हजार तीस पर्यंतचा कालखंड बघतोय तेव्हा जागतिक ग्रहस्थिती ही बघावी लागेल. त्यानुसार जागतिक ग्रहस्थिती कुठेतरी सांगत आहे की युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल, कारण प्रथम आणि द्वितीय महायुद्धाच्या काळातील परिस्थिती निर्माण होताना दिसते. किंबहुना महा महाभारतातील युद्ध या काळात झालं त्या काळातील ग्रहस्थिती देखील इथे दिसत आहे. असं असताना जो फरक पडेल तो हा पडतोय की हर्षलसारखा ग्रह धनस्थानात जातो, पृथ्वी तत्वाच्या वृषभ राशीत जातो तेव्हा तो कुठेतरी स्वतः स्थैर्यत्व बघतो, कारण वृषभ ही स्थिरतत्वाची शुक्रदेवांची रास आहे.
या राशीला स्थैर्य पाहिजे, या राशीला आनंद पाहिजे. वृषभ राशीला वाईट परिस्थितीत देखील आनंदाने जगण्याची इच्छा असते, त्यामुळे अर्थातच इथे थोडासा बदल घडून येईल. स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी युद्ध लांबवल्या जाईल, म्हणजे युद्धजन्य परिस्थिती अनेक वेळा निर्माण होईल, परंतु अनेक देश त्यामध्ये योग्य वेळी समजदारीची भूमिका घेऊन आपलं पाऊल मागे घेतील. युद्ध होईलच असं नाही, पण तशी शक्यता आहे का? तर बऱ्यापैकी शक्यता निर्माण झालेली आहे. मग इथे मानवी कर्म कोणत्या दिशेने जातं याच्यावर बरंच काही अवलंबून राहील. अशा वेळी जर उत्तेजनात येऊन किंवा अतिरेकीरित्या निर्णय घेतले गेले तर मग मात्र देशाचं, जगाचं, माणसाचं, सगळ्यांचंच नुकसान होईल. परंतु जसं मी सुरुवातीला सांगितलं की काही ग्रह सकारात्मक आहेत, तर हे ग्रह माणसाला थोडंसं शांतपणे निर्णय घेऊ देण्याची शक्यता निर्माण करीत आहे. मग त्याच्या मागे कारण स्वतःची सुरक्षितता असेल तर ते देखील महत्त्वाचं आहे. स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी समोरच्यावर शस्त्र न उगारणं, युद्धात पुढे न जाणं हे विभाग येऊ शकतात आणि म्हणून युद्ध टळण्याची शक्यता निर्माण होते. एकंदरीत पाहिले असता हे आठ वर्ष थोडे कठीण आहेत. विशेषतः सर्व मोठ्या ग्रहांचं गोचर पाहता संकट आहेत का? तर हो, नक्कीच आहे. परंतु त्यातून पुढे जाण्याचा मार्ग आहे का? तर हो, तो देखील निश्चित आहे. युद्ध होईलच असं नाही, परंतु ते युद्धाची शक्यता नक्की आहे. त्यामुळे तुम्ही योग्य तो निर्णय घ्या. विशेषतः परदेशात जे जातक आहे त्यांनी या बाबतीत थोडा विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा आणि तुम्ही आपल्या मातृभूमीकडे यावंसं वाटलं तर तुम्ही लवकरात लवकर या, तेवढी सुरक्षितता तुमच्यासाठी निर्माण होईल असं ग्रहस्थिती सांगत आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये काही छोटे छोटे आणि अगदी सहज करता येण्यासारखे उपाय आहेत. हे उपाय छोटे असले तरी त्याचा प्रभाव मोठा असतो. त्यानुसार दोन हजार पंचवीस ते तीस या काळाचा विचार केला असता गुरुदेव हे खऱ्या अर्थाने संरक्षक आहेत. येणाऱ्या काळात त्यांची अतिचार गती आणि वक्री गती पाहता मेष राशीच्या जातकांना देवगुरु बृहस्पतीच्या मंत्राचा जाप करण्याची सूचित करण्यात येत आहे. हा उपाय खूप लाभकारी मानला जातो. ओम ब्रूम बृहस्पते नमः हा मंत्र गुरुदेवांची शक्ती वाढवण्यास मदत करतो. तुम्ही दररोज या मंत्राचा जाप करू शकता. गुरुवारी विशेष जाप करू शकता. या मंत्राचा जाप केल्याने तुमच्या घरात सुखसमृद्धी निर्माण होईल. शिवाय हा उपाय तुम्हाला करिअरमध्ये यश मिळवून देईल. तुम्ही तो करायलाच हवा.
अशा प्रकारे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ मेष जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तसेच कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. देशाच्या संरक्षणासाठी तुमचे शुभ विचार उपयुक्त ठरतील. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.